नमस्कार मंडळी, मी जव्हारची स्नेहा. तर मंडळी आज आम्ही चाललोय आमच्या शेतावर भात लावण्यासाठी. तर मंडळी बघू शकता तुम्ही, केतन पण स्पेशल टाइम काढून आलेला आहे आणि आम्ही दुकानामध्ये पप्पा आहेत. तर भात लावायचं आहे, मग आज संडे पण आहे, मग मस्तपैकी शेतावर चाललो आणि शेतावर माणसं पण घेतलेली आहेत. तर निदान दहा अकरा माणसं तरी कामासाठी आहेत आपल्या शेतावर. मग त्यांच्यासाठी जेवण घेऊन चाललोय. तर आता बारा वाजलेले आहेत, बाराच्या आसपास आम्ही चाललेलो आहे. हॉटेलचा वगैरे थोडंसं आवरून वगैरे निघालोय. तर मंडळी ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा, मजा येणार आहे. तर मंडळी आता माळात पोहोचलेलो आहेत आमच्या म्हणजे शेतावर. आणि शेतावर पोहोचायच्या अगोदर ना एक वहळ क्रॉस करायला लागतं. तर थांबा तुम्हाला पण दाखवते. हे एक असं वहळ आहे, ते बघा त्या तिथून क्रॉस करायला लागतं. पण माझ्या हातात भरपूर सामान आहे म्हणून मी व्हिडिओ घेतला नाही. ते आता जातो तिकडे, आमची झोपडी बांधलेली आहे, अशी पडाळासारखी बांधलेली आहे. अं, तिथे जेवण वगैरे ठेवतो, मग आपल्या कामाला लागायचं. तर मंडळी बघू शकता तुम्ही किती माणसं आहेत कामाला आणि सगळे एकदम मस्त कामाला लागलेत. तर हा भरपूर मोठा असा शेत आहे, पण अर्धा त्याच्यामध्ये भात तसा लावलेला आहे आणि तो आता खणायला घेतलेला आहे ना आई. आता कधी लावायला सुरुवात करू आई आपण? दुपारून जेवण बिवण झाल्यावर. हम्म, तर मंडळी ही आमची आई आहे, बघू शकता तुम्ही मस्तपैकी कामाला एकदम एक्सपर्ट आहे. <laughs> आमच्या आईच्या रनिंग चालू आहे आता. किती आई तरी आहे, पंच्याऐंशीच्या आसपास असाल ना तुमच्या वय? तरी बघू शकता तुम्ही आई किती ताटाव आहेत आमच्या एकदम काम करण्यासाठी. आणि सगळी आमच्या आईची मेहनत आहे. आई एकदम आमच्या अट्टासाने करतात आणि बस आम्ही खातो <laughs> बसून बसून. तर बघा याच्यात भरपूर छोटे छोटे मेंबर पण आलेले आहेत, जसं का आमचा सोजित, तू उंबरवीरवरून आलास ना. तर बघू शकता तुम्ही इकडे पण भरपूर असे आमच्या एरियामधले पण आहेत. बघा हाय करा सगळ्यांनी. ताई ताई पण आमच्या आलेल्या आहेत त्या खास म्हणजे तिकडं आपल्या उंबरवीला राहतात ना त्या, पण खास भात शेती करण्यासाठी त्या सुट्ट्या काढून आलेल्या आहेत मंडळी. बघू शकता लहान लहान पोरं पण एकदम कामाला लागले. आता मी पण एवढी बडबड करून राहिले, मला पण कामाला लागायला लागेल ना. मग आता मी पण भात खाण्याला सुरुवात करते. सुरी नाही कांदा कापायला नाही फोड ना हाताने मस्त.
सूर्य आणेल ना बाबू सूर्य वा.
तर मंडळी आता आमचं जेवण झालेलं आहे आणि पोरं मस्तपैकी पाण्यामध्ये खेळू राहिलेत. बघा मजा आली त्यांना. हे पडशील.
तर मंडळी आता मस्त चिखल करायला घेतलेला आहेत आणि आमच्या आई आहेत, बघू शकता तुम्ही गवत काढतायत. आई आता भात लावायचा ना? एवढ्या मूठ वाहून ठेवलेल्या आहेत आमच्या छोट्या छोट्या मेंबर्सनी. आणि आम्ही आता सगळे भात, खूप मजा येते भात लावायला खणण्यापेक्षा म्हणा. मग काळा काळा झाला, आता जोरात पाऊस येणार आहे बहुतेक ना. तर मंडळी भात वगैरे लावून झालेला आहे. आता आम्ही निघालो सगळे घरी जाण्यासाठी. हे बघा पूर्ण चिखल चिखल झालाय. खूप मजा पण येते भात लावायला, फक्त भात खणायलाच मला कंटाळा येतो, नाही तर मजा येते तशी काम करायला. चिखल भरपूर आहे, चालता येत नाही मंडळी हे चिखलामधून. तर बघू शकता तुम्ही हा पण एक मोठा शेत आहे आमचा, पण हा अगोदर आई त्यांनी लावलेला आहे पूर्ण. आणि याच्या तिकडनं तो मोठा शेत आपला आहे, मगाशी होतो त्या शेतामध्ये आम्ही सगळेजण. तो मोठा शेत आणि इकडनं आपला जव्हार पण दिसतो बघा. हनुमान पॉइंट आहे वरती आणि इकडच्या बाजूला आमची घरं आहेत.
चलो इकडून.
हे पाणी कुठून सोनाराळीतून येतो ना केतन? आपला केव्ही हायस्कूलच्या तिकडनं येतो ना पाणी? हे
स्कूल.
बेंड्यावळ मग तेच ना केव्ही हायस्कूल ना मामा?
हा, दोन्ही बाजूचा.
कुठून कुठून येतो
तो सोनाराईच्या बाजूचा तो आणि हायस्कूलच्या बाजूचा तो.
ना?
हा.
बेंडवहळ, बेंडवहळ सांगतात याला. हे पाणी सगळं आपल्या शेताच्या इकडनं जातं, बघू शकता तुम्ही मंडळी. पाणी किती, आता पाऊस कमी आहे म्हणून याला पूर कमी आहे, नाही तर खतरनाक पूर येतो. आता मी जरा रेनकोट धुते कारण याला भरपूर चिखल होता आणि बाई मी पण चिखलाचे झाले.
ठेव घरी मशीन मध्ये टाकू.
मशीन मध्ये पण चिखल तर काढून घेते ना.
हो.
मला दम लागतो काय कधी? साठ रुपये करायचे आहेत फोन पे. तर मंडळी असा होता आजचा आमचा दिवस. तर आता आम्ही निघालोय घरी जाण्यासाठी. तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की फॉलो करा, सबस्क्राईब करा. तर चला बाय.